मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की पार्थ जीवाची माफी मागतो आणि त्याच्याशी हात मिळवणी करायला सांगत आपण पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करूया असे विचारत असतो. जीवा देखील पार्थच्या हातात हात देणार तेवढ्यात काव्या समोरच येऊन उभी राहिलेली असते. काव्याचा चेहरा बघताच जीवा त्याचा हात अखडता घेतो आणि त्याला खूप प्रचंड असा राग आलेला असतो. तो पार्थशी काही एक न बोलता तडक रूममधून बाहेर पडतो. जीवा असा अचानक निघून गेल्यानंतर युग पार्थला विचारू लागतो, अरे दादा, तू तर जीवा दादाशी इतकं छान पद्धतीने प्रेमाने बोललास तरी देखील तो रागाने का बरं निघून गेला? त्यावरती पार्थ म्हणतो, मलाच देखील कळत नाहीये की जीवाची इतकी चिडचिड का होत आहे. जीवा रागातच त्याच्या खोलीत येतो, घातलेले कपडे काढून फेकतो. तो गुढीपाडव्याच्या सणाच्या तयारीकरता कपाटातून कुर्ता काढायला जातो तर कपाट आवरलेलं असतं. हे पाहून अजूनच त्याला राग येतो. या नंदिनीला किती वेळा सांगितलं की माझ्या कपड्यांना हात लावू नको, पण ती जराही ऐकत नाही. तो रागातच कुर्ता काढतो आणि घालायला सुरुवात करतो, पण तो त्याच्या गळ्यात फसतो. नंदिनी तेथे आलेली असते. हे पाहून ती त्याला मदत करण्याचा प्रयत्न करते, पण जीवा तिला हातही लावून देत नाही. या गडबडीतच त्याच्या कुर्त्याचं बटन तुटतं. तो याचा दोषही नंदिनीला देऊ लागतो. नंदिनी ही परिस्थिती खूप छान हँडल करते, खूप शांततेत हसमुख चेहऱ्याने ती त्याला म्हणत असते की मी तर फक्त तुम्हाला मदत करत होते. त्यावरती जीवा म्हणतो, आता तू फक्त हसत राहणार आहेस की या कुर्त्याचं बटन लावण्याकरता मला सुई धागाही देणार आहेस? नंदिनी म्हणते की तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला शिवून देते. पण जीवा म्हणतो, त्याची काही एक गरज नाही, माझी कामं माझी मी करू शकतो. तुम्हाला लवकरात लवकर सुई आणि दोरा, मी तुला सांगितलं होतं की माझं कपाट आवरू नको. त्यावरती नंदिनी म्हणते की आज पाडवा सण आहे आणि असं गबाळ्यागत राहायला नको, घरात पसारा नको, लक्ष्मी नाराज होते. त्यावरती जीवा म्हणू लागतो की आता मला हे उपदेश नको आहेत, बघावं तेव्हा मदतीचा हात तुझा पुढेच असतो, तुला कोणी मदत मागितली आहे का? त्यावरती नंदिनी म्हणते, आमच्या अनाथाश्रमामध्ये पुढे ती काही गोष्टी सांगणार. जीवा तिला थांबवितो. नंदिनी सुई आणि धागा घेते आणि ती पार्थकडून बटन घेत त्याच्या कुर्त्याला बटन लावायला सुरुवात करते. इकडे आज काव्या देखील पाडव्या सणानिमित्त स्वतःहून आज तयार झालेली असते. छानशी सुंदर साडी नेसते, टिकली लावते आणि स्वतःलाच आरशात पाहत मागील पाडव्याचा विषय आठवू लागते. मागील पाडव्या सणाला देखील मी अशीच नटली होते. सेल्फी काढून मी जीवाला पाठवलेले होते. सेल्फीवर सेल्फी बघून जीवा खूप खुश झाला होता आणि आनंदाने तो घराच्या बाहेरच येऊन उभा राहिला होता. त्याने मला प्रेमाने गजरा आणला होता. आज मी कोणाला सेल्फी पाठवू, कोण मला गजरा आणणार असा विचार करतच असताना पार्थ काव्यासाठी गजरा घेऊन समोरच उभा असतो. हे पाहून काव्याची चिडचिड होते. ती पार्थवर ओरडायला सुरुवात करते, तुमची हिंमत कशी झाली मला गजरा आणून देण्याची, तुम्हाला कळते का तरी यामागे काय इंटेन्शन्स असतात ते? त्यावरती पार्थ काव्याला गप्प करतो आणि म्हणतो की हो, मला चांगलं माहीत आहे, गजरा कोणाला देतात, एकतर प्रेमामध्ये किंवा मैत्रीमध्ये. त्यावरती काव्या म्हणते, हो मला हेच सांगायचं होतं ना, आपल्यात मैत्री आहे ना प्रेम, मग तुम्ही मला हा गजरा आणूनच का दिला, असे ती रागात त्याला बडबड करते आणि त्याने दिलेला तो गजरा खाली फेकणारच तेवढ्यात पार्थ परिस्थिती सावरतो आणि काव्याला सांगू लागतो की हा गजरा मी नाही तर आईने तुम्हाला पाठवून दिलेला आहे, आज सण आहे ना, तुम्हाला माळण्याकरता तो दिलेला आहे. आता मात्र काव्याचा नाईलाज होतो, कारण पार्थने तो गजरा आणलेलाच नसतो. आईने गजरा पाठवून दिलेला आहे म्हणून ती फेकूनही देत नाही. पार्थ संधी साधतो आणि काव्याला बडबड करू लागतो. आता बोला, तुमची हिंमतच कशी झाली मला अशी बडबड करण्याची, आणि मी तुम्हाला कशाला बरं गजरा आणून देऊ, आपल्यात मैत्री नाही की प्रेम नाही हे मला चांगलंच माहीत आहे. त्यावरती काव्या म्हणते, मग तुम्ही मला हे अगोदर सांगायचं होतं. त्यावरती पार्थ म्हणतो, तुम्ही मला काही बोलून द्याल तर खरं ना. आता मात्र काव्याला खूपच राग येतो, ती पुढे काही बोलणार तेव्हा पार्थ म्हणतो, लवकरच तयारी करून बाहेर पूजेकरता या आणि तसंही गुढीपाडव्याच्या शुभेच्छा, असे तो गडबडीतच काव्याला शुभेच्छा देतो आणि बाहेर निघून जातो. काव्या तो गजरा पाहत राहते. तिला जीवाच्या आठवणी आलेल्या असतात. तो गजरा आरशासमोर जाऊन त्या गजऱ्याकडे पाहते आणि ती गजऱ्याचा वास घेत केसामध्ये गजरा माळू लागते. पार्थ काही तेथून गेलेला नसतो, बाहेरून दारातच उभा असतो आणि तो काव्याकडे पाहत असतो. काव्याने गजरा माळलेला आहे हे पाहून त्याच्या चेहऱ्यावर मात्र हसू आलेलं असतं. पार्थने काव्याच्या प्रती मैत्रीचं एक पाऊल पुढे सरसावलेलं असतं. तो स्वतःशीच मनात म्हणू लागतो की हा गजरा जरी आईने दिला नसला तरी कधी कधी चांगल्या परिस्थितीसाठी खोटं बोलणं हे योग्यच असतं, असे म्हणत तो काव्याकडे पाहतो आणि हसू लागतो. तर काव्यानेही तो गजरा माळलेला असतो. ती स्वतःला आरशात पाहत असते. आज मी खूप सुंदर दिसत आहे, जीवाला ह्याचे फोटो पाठवू का असा ती विचार करत असते. तर दुसरीकडे नंदिनी जीवाच्या कुर्त्याचं बटन शिवत असते. जीवा मात्र तिच्याकडे पाहतही नसतो. तर पार्थ पुन्हा एकदा आतमध्ये येतो आणि काव्याला म्हणतो, तुमच्या चेहऱ्यावरती राग तर शोभून दिसतो, त्याचप्रमाणे हा गजराही शोभून दिसतो. हे पाहता काव्याची अजून चिडचिड होते. त्यावर पार्थ विषय बदलतो आणि काव्याला म्हणतो, मला ऐकण्यात आलेलं आहे की तुम्ही आज सणानिमित्त श्रीखंड बनवण्याचं चॅलेंज घेतलेलं आहे. तसंही आता पूजेचा मुहूर्त टळायला लागलेला आहे, तेव्हा नैवेद्यासाठी श्रीखंड हवं असणार आहे, तेव्हा तुम्ही लवकरात लवकर ते तयार करा आणि हे चॅलेंज पूर्ण करा, असे तो काव्याला म्हणतो. काव्या अजूनच काही बोलणार तेवढ्यात जीवा पुन्हा एकदा तिला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि तेथून निघून जातो. काव्या स्वतःला आरशात पाहते. निदान मी जीवाला फोटो पाठवू शकत नाही, त्याला भेटून प्रत्यक्ष मी विश करू का असा ती विचार करत असते. असे म्हणत ती त्याला भेटण्याकरता त्याच्या रूमकडे जायला निघते. तर इकडे नंदिनी त्याच्या कोटचं बटन शिवत असते. दोरा तोडण्यासाठी ती पुढे सरसावते, पण जीवा तिला थांबवितो आणि हेच दृश्य काव्या पाहते. तिची चिडचिड होते, राग तळमस्तकात जातो आणि ती रागातच पाय आपटत जिना उतरत खाली उतरायला सुरुवात करते. जीवाने नंदिनीचा हात अडवलेला असतो. तो स्वतः कोटचं दोरा तोडतो आणि तो नंदिनीच्या हातात देतो. त्यांनी त्याच्या छातीवरती काव्याचंही नाव लिहिलेलं असतं. ते कुठेही नंदिनीला दिसू नये असाच त्यामागचा हेतू असतो. तर इकडे काव्याची चिडचिड होत असते. डोक्यात माळलेला गजरा रागाने ती काढून देते आणि खाली फेकून देते. रागा रागातच तावा तावा ती स्वयंपाक खोलीमध्ये जाते. तिच्या डोक्यात फक्त नंदिनी आणि जीवा या दोघांचाच विचार असतो. या दोघांचा संसारही सुरू झाला, आपण मात्र फक्त बघ्याचं काम करत आहोत ही भावना तिला खात असते. स्वयंपाक खोलीमध्ये आल्यानंतर तिथे रम्या देखील स्वयंपाक करत असते आणि ती आज काव्याकडे पाहून मनातच विचार करते, खरं तर हा मान माझा होता. या घरची थोरली सून आणि जीवा पार्थची बायको म्हणून मी या घरात मिरवलं असताना आज मी नैवेद्य बनवला असता, पण जाऊ दे, यामुळे हिच्यामुळे माझं सगळं अडून राहिलेलं आहे. काव्या रागारागात श्रीखंड बनवायला सुरुवात करते. त्यावरती रम्या तिला मदतीसाठी काही हवं आहे का असं विचारत असते, पण काव्या तिची मदत नाकारते. काव्या मदत नाकारते हे पाहून रम्या तिला सांगते की माझ्या आईचा राग तू माझ्यावर कशाला काढत आहे? ज्या या घराने माझ्याशी जी वागणूक दिलेली आहे तीच तुला देत आहेत. तेव्हा मी तुला आपला आपुलकीने विचारलं होतं. आता मात्र काव्या मदतीसाठी एक एक गोष्ट तिला मागायला लागते. श्रीखंड तयार करण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी ती रम्याला मागते. रम्या एक एक करून आणून देते. काव्याच्या डोक्यात जीवा आणि नंदिनी यांचाच विचार असतो, त्यामुळे तिचे डोळेही पाणावलेले असतात. हे पाहून रम्या विचार करते की हिचा नक्की प्रॉब्लेम आहे तरी काय, मध्ये मध्ये हिची तंद्री का लागते? हिचं लग्न मनाविरुद्ध झाले म्हणून असं होत आहे की नक्की हिची दुसरी रस दुसरी आहे, हे आम्हाला शोधून काढावं लागणार आहे. काव्याचं श्रीखंड बनवत असताना लक्ष नसतं, तेव्हा रम्या तिला विचारते, मी याच्यामध्ये साखर घालू का? असे म्हणत ती डबा उघडते आणि फक्त चमचा हातात घेऊन साखर टाकण्याचं नाटक करू लागते. ती डब्यातच परत साखर टाकते. तिने श्रीखंड बनवत असताना कसलीही साखर टाकलेली नसते आणि काव्याला सांगते की मी यात साखर टाकलेली आहे. ती डबा पुन्हा ठेवून देते आणि काव्याला भानावर आणत म्हणते, अगं साखर या श्रीखंडामध्ये मिसळली सुद्धा. तेवढ्यात नंदिनी तेथे येते. रम्या म्हणते, तुला अजून काही मदत लागली तर मला सांग, असे म्हणत ती स्वयंपाकखोलीतून बाहेर जाते. नंदिनी तेथे आलेली असते. ती काव्याला विचारते की तुला काही मदत हवी आहे का, मला सांग. पण काव्या तिच्यावर चिडचिड करते आणि रागाने तेथून निघून जाते. नंदिनी त्या श्रीखंडाकडे पाहत राहते. इकडे पार्थ गुढी उभारत असतो. युग त्याला मदत करत असतो. कलश नसतो तेवढ्यात जीवा कलश घेऊन येतो आणि पार्थ त्याला सांगतो, या गुढीला तुझाही हात लागू दे. तो कलश गुढीला उभारू लागतो. आता घरातील सगळेजण मंडळी येतात आणि गुढी उभारल्यानंतर गुढीची पूजा करायला सुरुवात करतात. मालिनी गुढीची पूजा करते आणि त्यानंतर मान हा थोरल्या सुनेचा म्हणून काव्याच्या हातात औषणाचं ताट देते. काव्य आणि पार्थ दोघे जण पुढे सरसावतात, गुढीची पूजा करतात. काव्या गुढीची पूजा करत असते तर पार्थ तिला मदत करत असतो. जीवा मात्र लांबून हे पाहत असतो आणि त्याला हे पाहवत नसतं. त्यानंतर पूजेचा मान येतो तो नंदिनीचा. नंदिनी औक्षणाचं ताट घेते आणि गुढीची पूजा करायला सुरुवात करते. जीवाचं लक्ष हे काव्याकडे असतं, तर रम्या आणि वसू आत्या देखील हे सर्व पाहत असतात. काहीतरी गोंधळ गडबड व्हावा याकडेच त्यांचं बारीक लक्ष असतं. जीवाही नंदिनीच्या पूजेला सहभागी होतो. आता पूजा झाल्यानंतर घरातील सगळेजण एकत्र जेवायला बसतात. त्यातच बाबा सगळ्यांना सांगू लागतात की आमच्या वेळीसुद्धा प्रत्येक सणाला त्या त्या ठराविक पदार्थांची चव हे घेतली जायची. असंही घरामध्ये प्रत्येक सण हे खूप चांगल्या पद्धतीने साजरे केले जायचे आणि त्या सणाच्या निमित्ताने का होईना त्या त्या सणाचे आवडते पदार्थ खाल्ले जायचे. त्यावरती नंदिनी सांगते, आजचा मेनू हा खरंच खूप खास आहे, कारण आजच्या मेनूमध्ये असणारे हे श्रीखंड काव्याने बनवलेलं आहे. त्यावरती लगेचच आत्या म्हणू लागते की जरी हे श्रीखंड गोड असले तरी ते खाल्ल्याशिवाय कोणीही स्तुती करू नका. कडू माणसाने बनवलेले श्रीखंडही कदाचित कडूच असेल. असे म्हटल्यानंतर सगळेजण आत्याकडे पाहू लागतात. तर काव्याला खूप राग आलेला असतो. काव्या पुढे काही बोलणार तेवढ्यात नंदिनी तिला थांबविते. तर जीवाने हातामध्ये खायला घेतलेले ते श्रीखंडाचा चमचा तो खालीच ठेवून देतो. आता सगळेजण खूप खुश असतात, जेवायला एकत्र बसलेले असतात. त्यातच मालिनी म्हणू लागते की आज तुमच्या दोघांचाही पहिला गुढीपाडव्याचा सण आहे, तेव्हा तुम्ही दोघांनीही आपापल्या बायकांना पहिला घास भरवायचा आहे. हे सर्व पाहत असताना लगेचच जीवा नंदिनीला घास तर भरवतो, पण पार्थ जेव्हा घास भरवायला जातो तेव्हा काव्या तो घास खात नाही. माझं मी बघून घेईल असे ती उलट उत्तर देते. त्यावरती आत्या म्हणते, हिला तर कडुलिंबाची पानच खाऊ घालायला हवी आहेत. काव्याला खूप राग येतो आणि ती रागारागात कडुलिंबाची पानं खाऊ लागते आणि तिच्या खोलीत निघून जाते. तर इकडे रम्याची कटकारस्थानं सुरूच असतात. गुढीचा कलश ती थोडासा हलविते, म्हणजे कोणी गुढीची पुन्हा पूजा करायला गेल्या किंवा गुढी काढायला गेल्यावर तो कलश खाली पडावा आणि अपशकून व्हावा असं तिचं मत असतं. आणि असंच होतं, जेव्हा जीवा तो कलश काढायला जातो तेव्हा त्याच्या हातून ती गुढी सटकते. तसं पार्थ त्याला सावरतो तर तो कलश नंदिनीच्या हातात येऊन ठेवतो. आता हे सर्व रम्याने केलेलं आहे हे नंदिनी पुरेपूर ओळखते आणि तिचा डावही उधळून लावून पुन्हा ती रम्याला समज देईल का पाहणे. मालिकांचे अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.